वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वाडा तालुक्यातील कुमदळ ते आमगाव रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. वाडा तालुक्यातील अनेक रस्ते यावर्षी पावसाळ्यात उद्ध्वस्त झाले असून त्यातील एक रस्ता कुमदळ ते आमगाव हा देखील आता वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. या मार्गावरील मोरी नादुरुस्त असल्याने अवजड वाहनांचे ये जा करणे देखील धोकादायक बनले आहे. मोरी नादुरुस्त असल्याचे फलकही प्रशासनाने लावले असले तरीही ही मोरी मागील वर्षीच खचून पडली होती अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. मागील पावसाळ्यात खचून पडलेली मोरी दुसरा पावसाळा सुरू झाला तरी अजूनही दुरुस्त न झाल्याने येथील ग्रामस्थांनी ही लवकरात लवकर मोरी व्हावी यासाठी मागणी केली आहे. शाळेतील मुले व ग्रामस्थ या रस्त्याचा ये जा करण्यासाठी वापर करत असतात. अशातच या नादुरुस्त मोरीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.